गाडीत देवाच्या मूर्ती ठेवणे नक्कीच सकारात्मक मानले जाते. आपण आशीर्वाद म्हणून देखील देवाच्या मूर्ती गाडीत ठेवतो. अनेकांच्या कारमध्ये देवाच्या मूर्ती ठेवलेल्या दिसतात. गाडीच्या डॅशबोर्डवर बहुतेकदा गणपतीची मूर्ती ठेवलेली दिसते. या मूर्ती गाडीत का ठेवल्या जातात असा प्रश्न देखील अनेकांना पडतो. तसेच देवाच्या मूर्ती गाडीत असाव्यात की नाही याबाबत देखील लोकांमध्ये संभ्रम असतो. त्यामुळे काही जण मनात असून देखील देवाच्या मूर्ती गाडीत ठेवणे टाळतात. मात्र तुम्हाला असे करण्याची गरज नाही. आज आपण पाहूयात की तुम्ही तुमच्या गाडीत कोणत्या देवाच्या मूर्ती ठेवू शकता. गणपती. गणपतीला शुभ आणि मंगल कार्याचा अधिपती मानला जाते. कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात ही गणपतीच्या पूजेने किंवा आशीर्वादानेच होते. त्यामुळे नवीन गाडी घेतल्यावर अनेकजण गाडीच्या डॅशबोर्डवर गणपतीच्या छानशी मूर्ती ठेवतात. ही मूर्ती गाडीत ठेवणे नक्कीच शुभ मानले जाते. सकारात्मक ऊर्जा देखील गाडीतून प्रवास करताना मिळते. त्यामुळे गणपतीची मूर्ती गाडीत नक्की ठेवावी. हनुमान. बजरंगबली यांच्याकडे म्हणजेच आपल्या हनुमानजीकडे शक्तीचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. तसेच नकारात्मक शक्तीचा नाश करणारे देखील म्हणून देखील हनुमानजीकडे पाहिले जाते. हनुमानजी भूत, बाधा, पीडा यांच्यापासून मुक्ती देतात हे आपण जाणतो. त्यामुळे प्रवास करताना आपल्यासोबत एक सकारात्मक ऊर्जा असावी. आपल्याला प्रवासात भय वाटू नये, प्रवास आनंददायी व्हावा म्हणून हनुमानजीची मूर्ती गाडीत ठेवली जाते. महादेव. महादेव मूर्ती म्हणजे अनेकजण आपल्या गाडीत आदियोगी शिवाची मूर्ती ठेवतात. यामुळे सामर्थ्य मिळते, तसेच शांती, आत्मविश्वास आणि स्थैर्य मिळते असे मानतात. त्यामुळे गाडी चालवताना देखील जी शांती, आत्मविश्वास आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता लागते ती ऊर्जा यामुळे मिळते असे म्हणतात. त्यामुळे आदियोगी शिवाची मूर्ती गाडीत ठेवतात. दुर्गादेवी. हिंदू धर्मातील देवी या शक्तीच्या स्वरूपात पूजल्या जातात. देवी दुर्गा देखील शक्ती आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. देवी दुर्गाकडे संरक्षण आणि संकटाचा नाश करणारी माता म्हणून देखील पाहिले जाते. त्यामुळे गाडीच्या डॅशबोर्डवर देवी दुर्गाची मूर्ती ठेवल्याने संरक्षण मिळते. काही संकटे येणार असतील तर प्रवास करताना तर त्यांच्यापासून संरक्षण होते असे मानले जाते. तसेच गाडीत तुम्ही कोणत्याही देवाची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. त्या देवाची कृपा आणि आशीर्वाद प्रवास करताना तुमच्यासोबत असतो. त्यामुळे नक्कीच स्वामी समर्थ, दत्त महाराज, शंकर महाराज, प्रभू श्रीराम, राधाकृष्णाच्या कितीतरी देवतांच्या किंवा संतांच्या मूर्ती फोटो गाडीत ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आणि शुभता आपल्यासोबत राहते.